या. आता अ, तुम्ही आत्ता गणपती विसर्जन केलं.
हो.
आपण पारंपरिक पद्धतीनं तळ्यामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जन करत असतो.
यापूर्वी गेल्या वर्षी तुम्ही विसर्जन कुठे केलं होतं ते सांगा.
अ, तसं पाहता अ, गेल्या दोन तीन वर्षापासून नगरपंचायत वडगाव मावळ हे खूप छान पद्धतीने ज्या ज्या अ, लोकवस्ती आहेत त्याच्या आजूबाजूला जे काय अ, त्यांना जागा अवेलेबल होईल त्यानुसार एक छोटा खड्डा घेऊन त्याच्यात स्वच्छ पाण्याचं हे करून अ, त्याच्यामध्ये ज्या रा- आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी अ, एक गणपती विसर्जन करण्याचं एक क- छान पद्धतीने हौद छोटंसं करून देतात ते. त्याच्यामुळे होतंय काय की आज आपण घटना पाहतोय, कालच आपल्या मावळ तालुक्यात एक घटना घडली की एक मुलगा एक वडील हे दोन त्याच्यामध्ये एक कुटुंबाने गमावलेले आहेत, म्हणजे एक करता आणि एक मोठा आधार अशी दोन लोक गेलेले आहेत. तर ह्या पद्धतीने जर नगरपंचायत असं चांगलं कार्य करत असेल तर नक्कीच त्या सर्व टीमचं, सर्व नगरपंचायतचं नक्कीच अं, कौतुक करायला हवं. कारण की घरापाशी जवळ कुठं पाण्यात पाय घसरायला नको, लहान मुलांनी कुठंतरी नदीकडे डोकवायला नको, विहिरीकडे डोकवायला नको आणि मुख्य पाण्याचं प्रदूषण त्यातनं टाळता येईल. त्यातनं ग्राम नगरपंचायतनी म- बाजूला आपले डस्टबिन ठेवलेत की त्याच्यामध्ये निर्माल्य कधी कधी पायाखाली जातं, विनाकारण तुडवलं जातं, ते त्याच्यामध्ये साठवलं जातं. खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि कंटिन्यू नगरपंचायतची इथं माणसं उभी आहेत की जरी छोटा खड्डा असेल तर लहान मुलांना तो भरपूर झाला. त्याच्या सर्व दृष्टीने खूप छान उपाययोजना केलेली आहे. त्याबद्दल मी पूर्ण वडगाव वडगावतर्फे पूर्ण नगरपंचायतचं अं, स्वागत करतो.
धन्यवाद. या.
इथं बघ.
आता अ, तुम्ही आत्ता गणपती विसर्जन केलं.
हो.
आपण पारंपरिक पद्धतीनं तळ्यामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जन करत असतो.
यापूर्वी गेल्या वर्षी तुम्ही विसर्जन कुठे केलं होतं ते सांगा.
अ, तसं पाहता अ, गेल्या दोन तीन वर्षापासून नगरपंचायत वडगाव मावळ हे खूप छान पद्धतीने ज्या ज्या अ, लोकवस्ती आहेत त्याच्या आजूबाजूला जे काय अ, त्यांना जागा अवेलेबल होईल त्यानुसार एक छोटा खड्डा घेऊन त्याच्यात स्वच्छ पाण्याचं हे करून अ, त्याच्यामध्ये ज्या रा- आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी अ, एक गणपती विसर्जन करण्याचं एक क- छान पद्धतीने हौद छोटंसं करून देतात ते. त्याच्यामुळे होतंय काय की आज आपण घटना पाहतोय, कालच आपल्या मावळ तालुक्यात एक घटना घडली की एक मुलगा एक वडील हे दोन त्याच्यामध्ये एक कुटुंबाने गमावलेले आहेत, म्हणजे एक करता आणि एक मोठा आधार अशी दोन लोक गेलेले आहेत. तर ह्या पद्धतीने जर नगरपंचायत असं चांगलं कार्य करत असेल तर नक्कीच त्या सर्व टीमचं, सर्व नगरपंचायतचं नक्कीच अं, कौतुक करायला हवं. कारण की घरापाशी जवळ कुठं पाण्यात पाय घसरायला नको, लहान मुलांनी कुठंतरी नदीकडे डोकवायला नको, विहिरीकडे डोकवायला नको आणि मुख्य पाण्याचं प्रदूषण त्यातनं टाळता येईल. त्यातनं ग्राम नगरपंचायतनी म- बाजूला आपले डस्टबिन ठेवलेत की त्याच्यामध्ये निर्माल्य कधी कधी पायाखाली जातं, विनाकारण तुडवलं जातं, ते त्याच्यामध्ये साठवलं जातं. खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि कंटिन्यू नगरपंचायतची इथं माणसं उभी आहेत की जरी छोटा खड्डा असेल तर लहान मुलांना तो भरपूर झाला. त्याच्या सर्व दृष्टीने खूप छान उपाययोजना केलेली आहे. त्याबद्दल मी पूर्ण वडगाव वडगावतर्फे पूर्ण नगरपंचायतचं अ, स्वागत करतो.
धन्यवाद. या. आता अ, तुम्ही आता गणपती विसर्जन केलं.
हो.
आपण पारंपरिक पद्धतीनं तळ्यामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जन करत असतो.
यापूर्वी गेल्या वर्षी तुम्ही विसर्जन कुठे केलं होतं ते सांगा.
अ, तसं पाहता अ, गेल्या दोन तीन वर्षापासून नगरपंचायत वडगाव मावळ हे खूप छान पद्धतीने ज्या ज्या अ,